Good morning everyone. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, मी याच्या अगोदर व्हिडिओ टाकलेले आहे, मी रूम शिफ्ट केलेली आहे. तर आज त्याच नवीन रूमचा मी तुम्हाला होम टूर देत आहे. तर घर हे माझं किरायाचंच आहे, पण नवीन असल्यामुळं नवीन ठिकाणचं तुम्हाला दाखवत आहे. जुन्या घराची मी होम टूर दिली नव्हती, कारण दोनच रूम होत्या आणि व्हिडिओमध्ये तर तुम्ही ते पाहिलंच होते की कसं आहे, त्याच्यामुळे एवढं काही दिलं नव्हतं. आता हे खूप छान म्हणजे वाडा असल्यासारखं आहे, त्याच्यामुळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या नवीन घराची, किरायाच्या घराची होम टूर दाखवते. तर चला. तर पहा, हे मेन डोअर आहे, गेट, इथून एंट्री होते. तर हे एंट्री झाल्या झाल्याच इथे छान असे झाडं आहेत, हे तुम्हाला नंतर दाखवलंच मी. तर पहा की हे घर कसं आहे, खूप छान, मला हे खूप आवडलेलं आहे. तर असा स्पेस आहे इथं, खूप मोठा स्पेस आहे. इकडं आहे हे मला सायकल वगैरे यांची गाडी ठेवायला जागा आहे. आणि इकडं पाठीमागं चांगला स्पेस आहे, हे पण खूप मोठा आहे पाठीमागे. या रूम आहेत, ही रूम रिकामीच आहे, इथे सध्या कोणीच आलेलं नाही आहे. आणि या रूममध्ये थोडंसं सामान आहे जे आमचे ओनर आहेत त्यांचं. तर चला आता तुम्हाला मी माझ्या रूम दाखवते. येऊन मला इथे 8 दिवस झालेत. तर इथून टेरेसवर जायला रस्ता आहे वरती. इथं माझं डस्टबिन वगैरे, इकडं बाथरूम आहे माझं, या पाणी ठेवण्यासाठी टाक्या. इथे हे पहिले जे किरायदार होते त्यांचा सोफा आहे, खराब झाला आहे ते. तर पहा इथून हा रस्ता, हे बघा, हे माझी मुलं इथे खेळत आहेत. पिलू हाय करा, हाय गाईज. यांना मस्त झालं इथे खेळायला. तर इथून हे रस्ता आहे. एवढा पोर्च खूप आवडतो, सगळ्यात आवडता भाग म्हणजे ही बाहेरची जागा खूप छान आहे. तर पहा स्टार्टिंग, तर सगळ्यात अगोदर आपल्याला दिसणार ते बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि ऋषभचे बुक्स, नोटबुक वगैरे आहेत. आणि हे आज फादर्स डे असल्यामुळे ऋषभनी कार्ड बनवलं होतं त्याच्या पप्पासाठी आणि ते इथंच ठेवले.
तर पहा, ही बेडरूम प्लस हॉल आहे आणि इथे माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, बाकीचे फोटो लावायचे राहिलेले आहेत. इथं TV लावला आहे आम्ही. हे होम थिएटर हे सेट करायचं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे इथं ठेवलेत. त्याचे साऊंड वगैरे चार कोण्याला लावायचे आहे, त्याच्यामुळं थोडासा टाईम लागेल ठेवायला करायला, कारण एकदा सगळं होत नाही. इथं एक खिडकी आहे या साईडला आणि या साईडला पण एक खिडकी आहे. तर हे बाहेरून असं बाहेरचं असं दिसतं पहा. इथे समोरच शाळा आहे. पहिले रूम जी होती माझी तिथून आतमधली शाळा जी आहे ती पूर्ण दिसत होती, आता बाहेरून जेवढी शाळा आहे दिसते या रूममधून. तर जसं जमल तेवढं सेट केले मी आता सामान. तर पहा, असे कप्पे वगैरे त्या रूमला नव्हते, त्याच्यामुळे सामान खूप गोंधळ वाटत होता. आता जसं होईल तसं मी ठेवलेलं आहे, नंतर हळूहळू त्याला आणखीन सेट करून टाकते. तर पहा, हे एकदम हे वर सज्जा आहे. माझं ऑलमोस्ट सामान या साईडला सगळं बसलेलं आहे पहा. म्हणजे इकडचा सज्जा जे आहे मला रिकामं ठेवलेलं, कारण सगळं ठेवून काही फायदाच नाही, सगळं असं विचित्र दिसेल, त्याच्यामुळं एका साईडला सगळं लावलं आहे. हा रॅक माझा तिथे उगी धूळ खात पडत होता, त्याच्यामुळं ते वर ठेवून दिला मी, त्याची गरजच नाही, लागेल तेवढंच सामान मी ठेवलेलं आहे. हे भांडे आता घासले त्यामुळे रॅकला मी भांडे लावलेले नाही, तिथंच ठेवलेले आहेत. तर पहा, हे किचन वट्टा आणि हे असं मी सामान लावलेलं आहे. आता ज्यावेळेस मी किराणा भरल, आता 2-4 दिवसांनी जायचं आहे मला, ते भरल त्यावेळेस मग मी व्यवस्थित हे डब्बे वगैरे सगळं लावल. तर बेसिंग मला ना हे थोडंसं घाण भेटलं इथं, हे पहा कसं झालं, त्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यावं लागेल मला ॲसिड वगैरे टाकून. जेवढं होईल तेवढं मी आतलं तर साफ केले, आणखीन करावंच लागणार आहे ते. तर चला, कारण इथं 6-7 महिने कोणीच नव्हतं, मग ते एवढं व्यवस्थित तर राहणार नाही रिकामं घर. तर सांगा मला कसं वाटलं. आणि हे माझं कपाट इथं सेट झालं आहे. कपाट इथं म्हणजे सज्जांची हाईट थोडी खाली आहे ना, त्यामुळे कसं झालं होतं की कपाट आमचं तिथं फिटच होत नव्हतं. मग त्यामुळं आम्ही काय केलं, जे कपाटाचे खाली जे पाय होते त्याला त्याचे नटं काढून आम्ही सेट केलेलं आहे. आणि एकूण डोर आहे हे इथून तिसरी रूम आहे. ते आम्हाला सध्या गरजच नाही आहे 3 रूमांची, 2 रूमामध्ये सगळं सामान व्यवस्थित बसलेलं आहे, त्याच्यामुळं काही गरज वाटली नाही, ती केली नाही. आणि फ्रीज हे इथं ठेवलेलं आहे मी. आणि फरशी अशी आहे, तिथं व्हाईट कलरची फरशी होती. हे कप्पे असे असल्यामुळे माझं भरपूर सामान बसलं याच्यात. तर मुलं बेडवर धिंगाणा करत असतात, त्यावेळेस चटई टाकून मस्त खाली आराम करता येतो. आणि हे बघा कसे खेळायला बघा इथं.
मुलांना किती सांगितलं माझ्यात खेळू नका, तरी ते ऐकत नाहीत. आपण इथेच केलेलं आहे. तर बघा, ही TV आता म्हणजे भंगारमध्ये टाकून द्यायची, खूप खराब झाली आता. त्याच्यामुळे बाहेर सगळ्यात आवडता स्पेस माझा हे पोर्च आहे, खूप छान आहे. मस्त पाऊस पडत असला तरी इथं उभं टाकून पावसाचा आनंद घेता येते. आणि झाडं दाखवते मी तुम्हाला, झाडं खूप छान आहेत. तर बा आत्ताच क्लीन होतं हे. माझ्या मुलांनी पहा कशी रेती केली इथं, म्हणजे दिवसभर झाडातच राहण्याचं काम आहे माझ्यामध्ये.
बघा बघा काय मी काम
बघा बघा गाईज, हे कसा काम करतोय बघा. आणि आमच्या इकडची कचरा गाडी आलीच नाही, त्यामुळे पोतं भरलं इथं. तर पहा हे झाडं, हे माझ्या इकडचं मी हे आणलेलं आहे शोचं, हे वालं. आणि हे इथं लावले मी, हे मोगरा आहे, हे नारळाचं झाड आहे, शोपीस आहे. आणि जास्वंदाचं मला खूप आवडतं, तर हे जास्वंदाचं खूप छान कलर एवढा मस्त आहे रेड कलरचं, आणि हे व्हाईट कलरचं पण आहे. तर इथं मी कपडे वाळत घातलेले आहे. तर इथं वांग्याचं झाड वगैरे आहे पहा. हे माझ्या तिकडची मी आणलेली झाडे पहिल्या रूमची. हे वांग्याचं झाड आहे आणि शो पीस आहे, कोणतं आहे काय माहिती नाही मला. तर हे असं आहे माझं नवीन किरायाचं घर. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. मला हे झाडं आणि हे जे समोरचं आई लिहिलेलं आहे ना, खूपच बेस्ट वाटलं, मस्त आहे, मला खूप आवडलं. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये की कसं आहे आणि कसं वाटलं. तिथं खेळायला लेकरांना स्पेस नव्हती, इथं भरपूर स्पेस आहे. काही वाळत घालायचं असेल वगैरे.